हाय हॅलो, काय चाललंय? शुभ संध्याकाळ सगळ्यांना. झालं का जेवण? हाय हॅलो, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. चला लवकर लवकर लाईव्ह जॉईन करा पटापट. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा. झालं का जेवण? हाय यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे लाईव्ह मध्ये सगळ्यांचं. कुठून आहात कमेंट करा. झालं का जेवण? चला लवकर लाईव्ह चालू झालेली आहे आपली. लवकर लवकर लाईव्हला यायचे सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं देवकन्या लाईव्ह मध्ये. यूट्यूब फॅमिली काय चाललंय? चला लवकर लवकर या लाईव्हला. कुठून आहात कमेंट करून सांगा. झाला का दसऱ्याची साफसफाई? Hello, hi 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 hello hello YouTube family, लवकर लवकर लाईव्ह जॉईन करा, कमेंट करा. कुठून आहात कमेंट करून सांगा. झालं का सगळ्यांचं जेवण? या कमेंट करा मस्त मस्त. आणि कुठून आहात कमेंट करून सांगा. लवकर लवकर लाईव्ह जॉईन करायची आहे यूट्यूब फॅमिली. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. बोला बोला. कसली आहे? फोटो पाठवा मला, बघू द्या, मी सिलेक्ट करते. हा मग. हो मग काय. <laughs> बरं बरं ठीक आहे चालेल. ओके. बरं ठीक आहे चालेल. लगेच सेंड करते. हां हां. आवाज ब्रेक झाला आता. तुम्ही मग तुम्ही जास्त घेतले असतील ना? एकच आणली? नको. हम्म, ठीक आहे. हो हो, ओके ओके. हम्म.
हाय हॅलो, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. चला लवकर लवकर लाईव्ह जॉईन जॉईन करा.
फोन आला.
ताई कुठून तुम्ही कुठून आहे ताई?
फोन आला.
मी आहे नवी मुंबईमधून. हल हा. हो. हम्म, विचारायला लागेल. हा, लगेच देते. ठीक आहे, चालेल. नाही, ब्लाऊज लागेल परफेक्टवाला. नाही, या बघू, विचारते मी. हां, ठीक. हां. हम्म. हो. हो, ठीक आहे, चालेल. हो हो. हां. हम्म. हो, आम्ही सगळे तिथेच शिवतो. हां, चालेल. हाय अनिल दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. बोलणार आहे की थांबा, बोलायसाठी तर लाईव्ह चालू केलेलं आहे मी. ओके बाय कशाला बोलायसाठी तर मी लाईव्ह चालू केलाय आणि तुम्ही बोलताय बोलणार आहात का? काय चाललंय? लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. झालं का जेवण? तब्येत वगैरे कशी आहे? मस्त मजेत? कारण मी कालपासून लाईव्हच नाही चालू केलाय, दोन दिवस झालं लाईव्ह नाहीये. बोललं चला आता थोडासा वेळ भेटलाय, थोडंसं लाईव्ह चालू करू. चला या सगळ्यांनी लाईव्हला. अनिल दादा गेले काय? काय चाललंय? तब्येत वगैरे कशी आहे सांगा लवकर कमेंट करून. आणि सगळ्यांनी लाईक डन करायचे, मोबाईलची स्क्रीन डबल टच करायची आहे. हाय हॅलो यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईक करा, लाईक करा, कमेंट करा मस्त मस्त. तुम्ही कधी बोलले का आम्हाला जेवण करायला? हो या ना मग, आता बोलते की या जेवायला या. आता आम्हाला बनवायचं आहे, अजून वेळ आहे भरपूर. हाय, स्वागत आहे राजू दादा लाईव्ह मध्ये. लाईक करा, स्क्रीनला डबल टच करून. झालं का जेवण? या अनिल दादा जेवायला या आमच्या घरी कधीतरी, गरीबाच्या घरी या. लाईक करा स्क्रीनला डबल टच करून सगळ्यांनी. स्वागत आहे लाईव्ह मध्ये सगळ्यांचं. हाय मायक्का, काय दिवस दिवस कुठं गेले होते? कुठं नाही गेली. द- दसऱ्याची साफसफाई चालू आहे घरात, दसरा काढलाय म्हणून थोडासा वेळ नाही भेटला लाईव्ह घ्यायला. मग आता मार्केटला जाऊन आले, थोडंसं सामान आणलं. मला चला थोडी बसली, लाईव्ह चालू करू, बघू आपली युट्यूब फॅमिली काय करायला लागली.
आलो तर ओळख देईल की, असं थोडी आहे. ओळख कसं नाही देणार, देणार ना ओळख. आम्ही तसे नाही हो, आम्ही ओळख देतो. लाईक डन, धन्यवाद, thank you. बरं बरं. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचं आहे. नवीन यूट्यूब फॅमिली चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. होय होय. <laughs> या तरी बघा तरी ओळख देतो का नाही, मग कळेल तुम्हाला. नमस्कार नमस्कार धोंडू दादा, नमस्कार. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. कुठले आपण? मी आहे नवी मुंबईची. तुम्ही कुठून लाईव्ह बघताय कमेंट करा. नवीन आहात चॅनलला सब सबस्क्राईब करून घ्या आणि जुने असाल तर लाईव्हला लाईक करा. बघू की आलो की. हा बघा ना, मग कळेल तुम्हाला. येऊन तरी बघा पहिलं. मला वाटले गावी गेलो की काय. नाही नाही, आता नवरात्रीमध्ये कुठं गावाला जाणार? घरामध्ये आमच्या दुर्गेश्वरीचं आगमन होते, आम्ही कुठे जात नाही नवरात्रीमध्ये. मी केलं ताई, धन्यवाद. सराणा लाईक करा, लाईक. स्क्रीनला डबल टच करा मोबाईलच्या. हाय हाय अमोल दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. मोबाईलची स्क्रीन डबल टच करा. मोबाईलच्या स्क्रीनला दोनदा टच करून लाईव्हला लाईक करा. अजून एक अनिल दादा लाईव्हला जॉईन झाले. स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करत राहायचंय आणि चॅनलला सबस्क्राईब करायचंय नवीन युट्यूब फॅमिली. संपत दादा तुमचं पण स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झालं का जेवण? काय चाललंय? शिवप्रसाद दादा जय जय हरी माऊली. कोठे आहात सांग. मी होय नवी मुंबईमध्ये आहे दादा. तुम्ही कुठून आहात? देवा घरी असते का? म्हणजे काय दादा? माया का दादा? आलो तर बोलणार ते, ए बाबा कुठून आला बाबा. <laughs> नाही असं नाही बोलणार. कसं काय असं कसं बोलील, ए बाबा कुठून आला बाबा. मी तर असं बोलेल, अरे बाबा किती दिवसानंतर आले, या या, कुठे होते एवढ्या दिवस, या. आम्ही कोण बाबा आणि काय बाबा म्हणत नाही, ओळखीच्या माणसाला आम्ही बोलतो. देवकन्या पाऊस पडतो काय? नाही नाही, आता सध्या तर नाहीये. मगाशी होता, थोडा वेळ झालं. देऊ का मग? काय काय देताय? महेंद्र महेंद्र दादा काय देताय? नाही मुंबईत माझी मैत्रीण आहे. हो का? काय नाव आहे तुमच्या मैत्रिणीचं? <laughs> अनिल दादा मी नवीन तुमच्या लाईव्हला आहे. पे प्रेमपूर्वक जय भीम. जय भीम दादा, जय भीम, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये.
देवी घरी बसवते का? हो हो, आमच्या घरी देवी असते. सगळे असंच बोलतात, आम्ही नाही बोलणार. तुम्ही एकदा येऊन तरी बघा आमचा पाहुणचार कसा असतो. कल्पना, नवी मुंबईमध्ये कल्पना माहित नाही. नवी मुंबई खूप मोठी आहे दादा. मी आल्यावर छान असतेच देवकन्या. म्हणजे काय? काय पाहिजे? कुठे राहतेस? नवी मुंबईमध्ये. असं बोलायचं होतं मला ताई. हो का दादा? बरं, मला कळालीच नाही तुमची कमेंट. तुम्हाला काय बोलायचं होतं विसरला. जे पाहिजे ते देशील का विकास दादा? हो. बरं, आणि काय चालू आहे? झालं का जेवण वगैरे? नाही झालं, आता स्वयंपाक चालू आहे माझा. आता स्वयंपाक बनवायचा आहे. तुमचं झालं का? आता स्वयंपाक बनवून नंतर जेवणार. हाय हाय हाय, स्वागत आहे लाईव्हला. आवाज बंद झाला होता, केला चालू. Any interesting interesting girl and aunty friendship with me. Friendship लाईव्हला आम्ही करत नाही. माझ्या शाळा नाही म्हणून. अच्छा, तुमची शाळा नाही म्हणून. ठीक आहे, चालतं, तसं काही नाही, तसं काही नाहीये. तरी समजते मला, एक एक कमेंट नाही समजणार पण बाकीच्या समजतात. मोबाईलची स्क्रीन डबल टच करा ना सगळ्यांनी. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करत राहा. लय हसतात मग काय, मग मी स्माइली आहे, मला हसायला आवडतं. मी बोलते नवी मुंबईमधून प्रशांत दादा. नवी मुंबईमध्ये आहे मी. कशा आहात तुम्ही? मी एकदम मस्त आहे. तुम्ही कशा आहात?
ए चांगल्या कमेंट करा, चांगल्या कमेंट करा. हा काय प्रकार आहे नवीन कसला? <laughs> लाईक केलं आहे, धन्यवाद, thank you. ज्यांनी कोणी लाईक केलं नाही त्यांनी लाईव्हला लाईक करून घ्या. काय काय आवडतं? अरे दादा, माझ्या आवडीनिवडीने तुला काय करायचंय? लाईक करा, मोबाईलची स्क्रीन डबल टच करा. मोबाईलच्या स्क्रीनला दोनदा टच करून लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. यूट्यूब फॅमिली, नवीन यूट्यूब फॅमिली चॅनलला सब करा. हाय हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. कसला हा प्रकार, कसला प्रकार अनिल दादा? लाईक करत राहा सगळ्यांनी. लाईव्हला लाईक कोणी करत नाही. मोबाईलची स्क्रीन डबल टच करायची लाईक करायला. लवकर लवकर लाईक झाल्या पाहिजे. पन्नास लाईकचं टार्गेट आहे. लाईक करा लवकर सगळ्यांनी. ज्यांनी कोणी लाईक केलं नसेल त्यांनी बी लाईव्हला लाईक करून घ्या. आज काय बनवते जेवायला? आज काय बनवते जेवायला? आज काय सांगू तुम्हाला स्पेशल काय आहे आमच्याकडे? चांगला कमेंट करा. ह्यो राज कोण आहे काय माहिती आता. ह्याला ना आता अशी बेकार बोलणार आहे ना, चांगली कमेंट नाही केली तर. हाय हॅलो यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईक करायचंय, लाईक केल्याशिवाय कुणी कुठेही जायचं नाही. मोबाईलची स्क्रीन ना डबल टच करा. हॅलो हॅलो हाय हाय, आपण कुठून आहात सगळे कमेंट करून सांगा. हा यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईक करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. आवरा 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 आवरा. असे लोक का बोलत? आपण कुठून आहात ताई साहेब? मी आहे नवी मुंबईमधून.
बस.
नवी मुंबई. अजून घ्यावं लागेल, भरपूर आहे. छान बोलते हो, thank you, धन्यवाद. छान छान बोलाय म्हणजे छान छान बोलायचं म्हणजे असे लोक का बरं वाईट बोलतात? ते वाईट क्वालिटीचे लोक असतात ना, ते वाईटच बोलणार. पीके, तुझ्या कमेंटवरूनच मी तुला ओळखलं होतं, तू कोणत्या लायकीचं आहेस. पाऊस वगैरे चालू आहे का? नाही, आता सध्या नाहीये. होता, गेला पाऊस आता. आता पाऊस वगैरे काही नाहीये. तुमच्याकडे आहे का पाऊस? भरपूर ठिकाणी भरपूर पाऊस पडतोय, आमच्याकडे तर नाही. होता सकाळी, आता सध्या तर नाहीये. आम्ही गेलेलो बाहेर मार्केटला तेव्हा तिथे पण भरपूर पाऊस होता. आता गेला.
लाईक करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. मांढरच्या काळूबाईच्या नावानं चांग भले. आमच्याकडे पाऊस नाही. अरे बापरे, आमच्याकडे होता. मस्त आहे, मजा आहे तुमची. आमच्याकडे पाऊस आहे. आता नवरात्रीमध्ये काय करतो काय माहिती. नऊ नंबरची लाईक डन केली महेश दादा, thank you, धन्यवाद. कुठून लाईव्ह जॉईन केलीत तुम्ही? मांढरच्या काळूबाईचं चांग भलं बोललात. लाईव्ह कुठून जॉईन केलीत? मला वाटलं काय वाई साताऱ्याचे आहेत की काय. मांढरच्या गडावर राहतात काय? हाय, हॅलो, लाईक लाईक करा सगळ्यांनी. लाईव्हला लाईकच कोण करत नाही. कधी जाणार आहे मांढरला? मांढरला जायचंय, पण आता गर्दी असणार नवरात्रीमध्ये सध्या तरी. आणि आमच्या घरी देवी बसते ना, म्हणून आम्हाला कुठे जायला नाही भेटत. आणि जेव्हा नवरात्र झाली ना, मग तेव्हा जाऊन येणार आहे दर्शन घेऊन मांढरच्या काळूबाईचं. आज काही खरेदी घेतलं आज? होय, आज घेतलं थोडंसं सामान, कारण आता ना गर्दी लय पडणार मार्केटला, म्हणून थोडं थोडं आणून ठेवायला लागतं आधीच. नंतर गर्दीमध्ये काय सुधरत नाही जास्त सामान घ्यायला. कांदा आपोआप
बरोबर.
वरती नाही बसायचं ना तुझ्या वरती. गॅस संपलाय आमचा. पाठ घेतो, दे लवकर. मला पण यायचं आहे. हो का, बरं बरं.
भात बघा बरं किती आहे.
मला तर वाटतंय बस होईल. पुष्कळ झाला तो, पुष्कळ झाला. लाईक करा यूट्यूब फॅमिली, लाईक करा, लाईक. दे ना, ते काढून द्यायचं लवकर काढून दे. कुकर दे फास्ट मध्ये दे. याच्यातला टोप काढ. कुठं ना पहिलं दे ना मला ते, आरामात करू आपण.
कुकर मध्ये घालणार आहोत.
हा, कुकर मध्येच असते, धुवायला नको.
टोपले धुवायचं.
संडेला जाणार कधी पण तर येणार. बरोबर. लाईक करा, लाईक, स्क्रीन डबल टच करा. नवीन युट्यूब फॅमिली, ते मोबाईल दे माझा. चार्ज. चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. काय चाललंय सगळ्यांचं? चला लवकर या कमेंट बॉक्समध्ये. आज चहा नाही पिला ना मी, है ना? आज चहा प्यायच्या टायमाला ठाणा मार्केटमध्ये होती है ना, तो वाला व्हाईटवाला.
कुठल्या कुकर मध्ये घालणार? कुकर कलर नाही हे झालं वाटतं.
त्याची रिंग ना जरा फ्रीजमध्ये ठेव, वरी याच्यात ठेव, आईसमध्ये ठेव, फ्रीजला लाव जरा त्याला. लाईक करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. याची सिट्टी कुठे गेली?
असं की ह्याला.
पाणी आलतं नळाला
हा.
दुपारी? कुठलं पाणी आलतं? मग मला वाटतं तेच पाणी असेल.
इकडं आलं की तिकडं आपल्या इकडं.
हम्म.
डागच नाही केला. काय ते खाल्लं.
कमेंट करा, कमेंट. यूट्यूब फॅमिली या कमेंट बॉक्समध्ये. तेल बिल सगळं दे मला, मीठ बीठ सगळं, हळदी बिल्दी सगळं हे दे ना. मोबाईल दे. कमेंट मला वाटतं बंद झालं. या कमेंट करा, कमेंट. यूट्यूब फॅमिली कमेंट केल्याशिवाय बोलायला कसं जमणार? कमेंट करा सगळ्यांनी आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या लवकर लवकर. कुठून आहात कमेंट करून सांगा. कमेंट बॉक्समध्ये यायचं आहे सगळ्यांनी आणि कमेंट करायची आहे. हाय हॅलो यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. मी पाकिस्तानमधून आहे. हो का? बरं, तुम्ही पाकिस्तानच्या मध्ये असाल, मी पाकिस्तानच्या बाउंड्रीवर आहे. लाईक करा, कमेंट करा, मोबाईलची स्क्रीन डबल टच करा. हाय हॅलो, स्क्रीनला दोनदा टच करून लाईव्ह लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. यूट्यूब फॅमिली लवकर जाऊ का? का हो अनिल दादा, तुम्ही लाईव्हवरच होते तर कमेंट का नाही करत? जाऊ का नाही, येऊ का म्हणायचं असते. येऊ का? ताई नमस्कार. लाईक कमेंट रोज करणार. नाव लक्षात ठेवा, नाहीतर नका ठेवू. जय शिवराय, जय महाराष्ट्र. जय शिवराय, जय महाराष्ट्र दादा. Thank you, धन्यवाद. रोज लाईव्हला या, रोज लाईक कमेंट करा. शांताराम दादा, नाव कसं लक्षात नाही राहणार? मी बघत होतो कोण काही बोलतं का. अच्छा, तुम्ही फक्त बघा कोण काय बोलतं का नाही, पण तुम्ही काय बोलू नका. I am Indian. Okay, I am Indian. मी पण इंडियनच आहे. मी प्रॉपर महाराष्ट्रीयन आहे. प्रॉपर एकदम ओरिजिनल रिअलमध्ये मी महाराष्ट्रीयन आहे. लाईक करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. नवीन यूट्यूब फॅमिली चॅनेल सबस्क्राईब करायचे लवकर लवकर.
नंबर बसते का?
बसेल का नाही बसणार? मी पण ओके. कुठली आहे तू? राधाताई कशी आहे? राधाताई एकदम मस्त मजेत आहे. <laughs> मी आहे नवी मुंबईची. दीपक दादा, तुम्ही कुठून आहात कमेंट करा. मी पण एम एच. अच्छा, तुम्ही पण महाराष्ट्रीयन आहात. Thank you, धन्यवाद.
लाईक करा लाईक. जेवढे आपल्या लाईव्ह आहेत सगळे महाराष्ट्रीयनच आहेत, कारण आपला लाईव्हच महाराष्ट्रामधून आहे. भिवंडी ओके. हे लाव, असं का बरं लावले?
असं झाकण खुलल की नाही.
याच्यातून ते मला आहे तर काहीतरी हलवायला ते लवकर. हाय हॅलो, जेवण काय बनवलं आहे
निघाला
माहीत आहे का? भिवंडी माहीत आहे की मला? मला भिवंडी माहीत आहे. मी नवी मुंबईमध्ये आहे, तर भिवंडी मला माहीतच राहणार. लातूरमधून आहात, thank you, धन्यवाद लातूरकर दादा. स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
नाही दिसत आता.
बोलताना दे मला भांड्या भांड्यातून आणून जा लवकर ये, पटकन ये, जा लवकर पळत. जेवण झालं का तुझं? नाही झालं अजून, माझा स्वयंपाक चालू आहे. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. यूट्यूब फॅमिली स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. लाईक करा लाईक. नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून सुपर चाट करा. आपल्या लाईव्हला सुपर चाट पण चालू आहे. सुपरचा चाट करायचंय, super chat. Thank you, like केल्याबद्दल धन्यवाद. नवीन यूट्यूब फॅमिली चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा. लाईव्ह वरून कोणीही कुठेही जायचं नाही. टमाटे का का पटकन
प्लेट नाही का त्याला?
कमेंट करा की कमेंट करा. यूट्यूब फॅमिली कमेंट बॉक्समध्ये या, चॅनलला सब करा.
प्लेट घ्या तिकडे वरती जरा हात लावून. टाकू का नाही?
जास्त होईल ना? नाही व्हायचं.
एवढं एवढं पाहिजे.
निजामाबाद ओके. लाईक करा लाईक, स्क्रीन डबल टच करा. पवन दादा स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. बहन जी नमस्कार. नमस्कार सुरेश भाई, स्वागत है आपका लाइव में. कहाँ से लाइव देख रहे हो? मोबाइल की स्क्रीन डबल टच करो और लाइव को लाइक कर दो. कहाँ से हो कमेंट करके बताओ सब लोग. मेरा लाइव कहाँ से देख रहे हो कमेंट करो. नए हो तो चैनल को सब्सक्राइब कर दो. चला लवकर या लाईव्ह मध्ये सगळ्यांनी. लाईक कमेंट करा छान छान. नवीन यूट्यूब फॅमिली चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नंतर बोलू नका आम्हाला सांगितलं नाही म्हणून. चला लवकर. एक कपडा दे मला, एक हात पुसायला. चल लवकर पटकन दे.
वरती हिरवा पीस आहे वर. कपडे नाही ते किचनचे पाय पुसायचे एवढे मोठे कपडे, सगळे कपडे धुतले.
होय, मी तुला काल धुवून दिलेले सुकले असतील ना वरती.
कुठं हे पण आणले की मी.
एवढे मोठे कुठे धुवायला येते? कधी कुठं आहे ते मग?
काल ना परवा दिवशी धुवून दिले ते मला, काल कुठे दिले
आपण हॉल कधी साफ केलाय?
परवा दिवशी.
हम्म. मला आठवण नाहीये. लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कमेंट बॉक्समध्ये या सगळ्यांनी कमेंट करायची आहे. ओके, कमेंट करा की कमेंट करायला काय झाले? लिहिता येत नाही का यूट्यूब फॅमिली तुम्हाला? Good night sister, good night. आराध्याचे गाणे चालू झाले का काय एवढ्या लवकर कुठं? <laughs> ग्लास दे का जरा वरचा, थोडंसं पाणी घेते. स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. लवकर लवकर लाईव्हला जॉईन व्हा सगळ्यांनी पटापट. ग्लास दे वरचा.
लसूण बास तेवढा.
घ्या अजून थोडा लसूण लागणार आपल्याला. दे इकडे रिंग काढते आणि इकडे दिले. यूट्यूब फॅमिली स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
लसूण काय
लूज झालं झाकण, आपटले वाटतं झाकण. हा
काय म्हणतो,
आपटलंय काय?
खालचं ढिलं झालं वाटतं ते, खालचं ढिलं झालं ना.
कोणचं काय केलंय कुकरला? उडायची शक्यता आहे याला.
ठेवू का असं?
त्यात पण शिजते.
टाक का मग?
हा.
आण बरं बघू.
असून त्या डाळ त्यातच शिजवल्या डाळ, शिजलेली डाळ.
आण तरी बघू. चला लवकर लाईव्हला या सगळ्यांनी. कमेंट बॉक्समध्ये उतरा, कमेंट करा, मस्त मस्त कमेंट करा.
कालच शिजवलेलं सकाळी.
लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा.
ते ते हवाच पकडा नाही ते झालं ते.
मला वाटलं काय की रिंग दिली आहे, पण कुकर बिघडलं आहे. आता हे घालावं लागेल भंगारवाल्याला. धरे घे, टाका चला.
ते बाहेरलं पाणी सिटी लावा दे त्याला.
घे, घे. ह्याच्या होतात ना शिट्ट्या?
लवकर शिजते ना का?
लवकर शिजतंय, मग त्याला एक शिटी घ्यावं लागेल. नमस्कार ताई, नमस्कार दादा, नमस्कार. सर घे.
किती बस.
नको, मला इथेच बसायचंय, थंड लागतंय जरा.
इथंच बसत असते तर.
मला इथंच बसायचंय. लाईक करा, लाईक कमेंट करा. मोबाईलची स्क्रीन डबल टच करा. यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. चला लवकर लाईव्हला जॉईन व्हा सगळ्यांनी पटापट.
नरड का पण दुखायले काय माहिती.
लसूण घे अजून.